Disclaimer: Naik Trading Academy, Mr. Vaibhav Naik M.Com, B.Ed आणि JAIIB आहेत, मात्र सेबी नोंदणीकृत नाही. हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक आणि माहिती देण्याच्या उद्देशाने तयार केलेला आहे आणि कोणताही गुंतवणूक सल्ला देत नाही. स्टॉक मार्केट आणि फ्युचर्स ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये जोखीम असते आणि भूतकाळातील परतावा भविष्यातील परताव्याची हमी देत नाही. कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी योग्य वित्तीय सल्लागारांचा सल्ला घ्या. या व्हिडिओमधील माहिती शिक्षणासाठी आहे आणि ती कोणत्याही प्रकारे ट्रेडिंग किंवा गुंतवणुकीसाठी शिफारस म्हणून घेऊ नये. AdaniPower कंपनीने आपल्या तिमाही निकालांसोबत शेअर स्प्लिटची घोषणा केली होती. यात प्रति 10 दर्शनी मूल्य असलेला एक शेअर विभागून दोन दर्शनी मूल्याचे पाच शेअर्स करण्यात येणार आहेत. या शेअर स्प्लिटसाठी ठरवलेली रेकॉर्ड डेट सोमवार, सप्टेंबर 22 आहे. त्यामुळे त्या दिवशीपासून कंपनीचे शेअर्स स्प्लिटनुसार ॲडजस्ट होऊन ट्रेडिंगला सुरुवात करतील. MaharashtraScooters, बजाज समूहातील आणखी एक लाभांश देणारी कंपनी, ने गेल्या आठवड्यात प्रति शेअर 160 इतक्या अंतरिम लाभांशाची घोषणा केली होती. या लाभांशासाठी ठरवलेली रेकॉर्ड डेट देखील सोमवार, सप्टेंबर 22 आहे. कंपनीने शेअरधारकांसाठी बोनस इश्यूची घोषणा केली होती, ज्यात प्रत्येक एका धारलेल्या शेअरवर दोन बोनसशेअर्स दिले जातील. या बोनस इश्यूसाठी ठरवलेली रेकॉर्ड डेट सोमवार, सप्टेंबर 22 आहे. BajajHoldings, बजाज समूहाच्या या कंपनीने अलीकडेच प्रति शेअर 65 इतक्या अंतरिम लाभांशाची घोषणा केली आहे. या लाभांशासाठी ठरवलेली रेकॉर्ड डेट सोमवार, सप्टेंबर 22 आहे. या कपड्यांच्या उत्पादन कंपनीने अलीकडेच प्रति शेअर 20 इतक्या अंतिम लाभांशाची घोषणा केली होती. या लाभांशासाठी ठरवलेली रेकॉर्ड डेट सोमवार, सप्टेंबर 22 आहे. ShankaraBuildingProducts आपल्या ट्रेडिंग व्यवसायाला स्वतंत्र कंपनीमध्ये विभाजित करण्याची तयारी करत आहे, ज्याचे नाव शंकरा बिल्डप्रो लिमिटेड असेल. सध्या सूचीबद्ध असलेल्या कंपनीच्या शेअरधारकांना त्यांच्या प्रत्येक धारलेल्या शेअरवर एक स्पिन ऑफ कंपनीचा शेअर मिळणार आहे. या स्पिन ऑफसाठी ठरवलेली रेकॉर्ड डेट बुधवार, सप्टेंबर 24 आहे. कंपनीने अलीकडेच प्रति शेअर 10 इतक्या अंतिम लाभांशाची घोषणा केली होती. या लाभांशासाठी ठरवलेली रेकॉर्ड डेट मंगळवार, सप्टेंबर 23 आहे. चिकटवायच्या पदार्थांच्या या उत्पादन कंपनीने बोनस इश्यूची घोषणा केली होती, ज्याद्वारे शेअरधारकांना त्यांच्या प्रत्येक धारलेल्या शेअरवर एक अतिरिक्त मोफत शेअर मिळणार आहे. 1 ते 1 बोनस इश्यूसाठी ठरवलेली रेकॉर्ड डेट मंगळवार, सप्टेंबर 23 आहे. TimeTechnoplast ही दुसरी कंपनी आहे जी मंगळवारपासून एक्स बोनस ट्रेडिंगसाठी जाईल. कंपनीने 1 ते 1 बोनसची घोषणा केली होती, म्हणजे शेअरधारकांना त्यांच्या प्रत्येक धारलेल्या शेअरवर एक बोनस शेअर मिळणार आहे. NazaraTechnologies गेमिंग कंपनीने अलीकडेच बोनस इश्यूसह आपल्या इक्विटी शेअर्सचा शेअर स्प्लिटचीही घोषणा केली होती. कंपनी प्रत्येक चार मूल्याच्या एका शेअरला दोन दोन मूल्याचे शेअर्समध्ये विभागेल आणि प्रत्येक धारलेल्या शेअरवर एक बोनस शेअर देखील जारी करेल. दोन्हीसाठी ठरवलेली रेकॉर्ड डेट शुक्रवार, सप्टेंबर 26 आहे.